अरे तर बघा, आपली आजचं एकादशी असल्यामुळे हे जे बाबा जे आहेत समोर दिसत आहेत, त्यांनी आपल्याला फलाहारी दिलेले आहे आणि हे सेवा देत आहेत चालतं फिरतं. तर या गाडीतनं आल्यानंतर मला, मी पलीकडून चाललो असताना त्यांनी मला बोलवलं आणि आपल्याला हे फलाहारी बालभोग दिलाय. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर या बाबांजींची थोडी मुलाखत घेऊया. हे ऐसा हो जाओ ना, इधर से आ जाओ, इधर से. अरे कैसा है, धूप में दिखाई नहीं देता है. हाँ, बाबूजी, आपका नाम क्या है?
मेरा नाम गोपाल पटीदार.
आप कब से सेवा दे रहे हैं?
ये 3 साल हो गए.
3 साल. तर हे बाबूजी मला मागच्या वर्षी पण भेटले होते, भोवतीच्या जवळ ती जवळ होते. त्यावेळेस मला यांनी बालभोग दिला होता आणि या जे मैया आहेत यांनी मला दक्षिणा पण दिली होती. चांगलं आठवतंय. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर हे त्यांच्या संग आलेल्या मैया आहेत, यांनी पण चांगलं सेवा देतात. हे पाणी, बालभोग आणि हे बघा केळी वगैरे सगळं दिलेलं आहे यांनी. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आजची सुरुवात अशी झालेली आहे का आज एकादस आहे. असं वाटलं नव्हतं की आपल्याला पोटात काहीतरी मिळेल, पण मैयाने पाठवलंय की हाय ते पदरात घ्यायचं आणि खायचं. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
आप आओगे बाबा जी?
अरे तर बघा, आपल्याला शिल्पानी हे डोंगर दिसायला लागलेत बघा. आपल्याला तिकडं जायचं आहे सरळ. आता हे बघा, बाबाजी चाललेत. नर्मदे हर. तर एक बाबाजी होते, त्यांनी आपला रिचार्ज मारून दिलेला आहे बडवणीमध्ये. आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे आल्यानंतर मी व्हिडिओ काढायला चालू केला आहे, कारण रिचार्ज नसल्यामुळे मी चार्जिंगचा कटाळा केला होता मोबाईलचा, पण नंतर चार्जिंगला लावलं पॉवर बँकला आणि पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. आणि उद्यापासून रेंज नसणार आहे 3 ते 4 दिवस, त्यामुळे व्हिडिओ येणार नाही. एकच मोठा व्हिडिओ येईल 30 ते 40 मिनिटाचा. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा, पाल्यामध्ये आल्यानंतर बघा, इथं पाण्याची पण सोय केलेली आहे आणि मंदिर आहे बघा इथं. आता आपण या दिशेने पुढे प्रस्थान करत आहोत. मागच्या वेळेस इथे बघा चहा प्रसादी देत होते, इथे इथे देत होते बघा. आपण इथून चहा प्रसादी घेतल्यानंतर पुढे प्रस्थान केले होते भोवतीसाठी. थोड्याच अंतरावरती भोवती म्हणून गाव आहे, तिथे आश्रम आहे आणि त्याच्या अलीकडे दवाखाना पण आहे. समजा पाय दुखत असतील तर तिथून फ्रीमध्ये गोळ्या, औषधं मिळतात, ट्यूब वगैरे पण मिळते. फ्री सेवा देतात तिथे. नर्मदे हर. आता आपण शिल्पानी झाडीत प्रवेश केलेला आहे.
भवतीला आलं म्हणजे ते शिल्पानीच चालू झालं. हे बघा, आता डोंगर दिसायला लागलेत बघा इथं. आणि याच्यापेक्षा उंच उंच डोंगर पार करून आपण पुढे गोरा कॉलनीकडे प्रस्थान करणार आहोत. पूर्ण एकच भाग होईल, कारण जोपर्यंत रेंज आहे तोपर्यंतच मी व्हिडिओ अपलोड करू शकणार आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड होणार नाहीत, कारण कसं रेंज नसते एअरटेलला इकडे जास्त करून. माझ्याकडे जिओचं सिम नाही, एअरटेलचं सिम आहे. नर्मदे हर. हे बघा, गव्हासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे बघा इथे. आता पुढे भामटा म्हणून गाव येईल, त्याच्या पुढे आपल्याला भवती म्हणून गाव येईल, तिथे थांबणार आहोत. थोडं विश्रांती घेऊन मग पुढे मरकट्टा म्हणून गाव आहे, तिकडे जाणार आहोत. तिथून पुढे 8 किलोमीटर. नर्मदे हर. त्याच्या अलीकडे शक्यतो मला आजचा ब्लॉग एंड करावा लागेल, कारण रेंज जर नसेल तर माझा पुढील ब्लॉग येणार नाही. बघूया कुठपर्यंत रेंज आहे, तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर रामकृष्ण हरी. तर बघा, पाणलोट क्षेत्र म्हणजे बॅकवॉटर आलेलं आहे मग याचं इथं. ही नदी पण आहे आणि बॅकवॉटर पण आहे. तर बघा कसला नजारा आहे इथे. इथून पुढे असलाच नजारा बघायला मिळणार आहे सर्व. प्रदूषण विरहित आणि ध्वनी प्रदूषण नाही आणि वायू प्रदूषण पण नाही. एकदम मोकळी हवा घ्यायला भेटणार आहे. नर्मदे हर. तर आपण आता हा समोर डोंगर दिसतोय, तिथे भवती म्हणून आश्रम आहे, तिथे आपण थांबणार आहोत. आणि उद्यापासनं परत जंगल झाडीमधून आपण पुढे प्रवेश करणार आहोत. नर्मदे हर. हे बघा.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, हो नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, हो नंदलाला रे गोपाला, हो नंदलाला रे गोपाला. निघून गेला गवळण थाट, कृष्णा अडू नको माझी वाट, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, हो नंदलाला रे गोपाला, हो नंदलाला रे गोपाला. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, हो नंदलाला रे गोपाला, हो नंदलाला रे गोपाला.
हर रामकृष्ण हरी. आता आराम करतोय. तर मी आजचा ब्लॉग येथे सेंड करतोय. इथं इथपर्यंतच रेंज होती, आता इथून पुढे रेंज मिळणार नाही मला. नर्मदे हर रामकृष्ण हरी. आता 5 ते 6 दिवसानंतर ब्लॉक येतील माझे दररोजचे आणि एक मोठा ब्लॉक येईल तो शुलपाणीमध्ये पूर्ण जंगलाचा येईल. नर्मदे हर रामकृष्ण हरी.